Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नॅशनल स्कुल ऑफ ड्रामा इथे लावणी सम्राज्ञी लोदगेकर देत आहेत धडे. आपल्या दिलखेचक अदांनी ख्यातिप्राप्त लावणी सम्राज्ञी प्रमिला लोदगेकर देशातील सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या राष्ट्रीय नाट्य विद्यालय अर्थात नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा, Delhi येथे लावणीचे धडे देत असून लावणी प्रशिक्षण देण्याचा हा बहुमान त्यांना मिळाला आहे. तमाशा प्रशिक्षण शिबिरांतर्गत येणाऱ्या लावणी नृत्य प्रकाराचे प्रशिक्षण त्या देत असून चाळीस विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांच्याकडून लावणीचे धडे घेत आहेत. चार मे रोजी हे कलाकार आपली कला रंगमंचावर सादर करतील. घुंगरू बांधण्यापासून ते पोशाखाच्या मूळ पद्धती, लावणी गायन, मूळ तमाशातील नृत्य प्रकार, ढोलकी, तुणतुणे, मंजिरा आदी वाद्याच्या प्रशिक्षणाबरोबरच गणगवळण बतावणी, लावणी याचाही या प्रशिक्षणात समावेश आहे. राष्ट्रीय नाट्य विद्यालय अर्थात नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा इथं तमाशा शिकवला जातो. आंतरराष्ट्रीय ख्यातिप्राप्त लोककला संशोधक तथा मुंबई विद्यापीठ लोककला अकादमीचे प्रमुख डॉ. गणेश चंदनशिवे ही जबाबदारी पार पाडत आहेत.